इच्छा आहे राजा, बोलून दाखवू का राज? त्यावेळेला माझ्या राजानं हंबरडा फोडला. ओ साहेब, आपण जर आम्हास जन्म दिला नसताना आमच्यावर संस्कार केले नसते तर हा राजा कधीच बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसू शकला नसता. अहो साहेब, सिंहासनावर आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत, खरं सिंहासन आपलं आहे. अहो साहेब, बोला, आदेश करा. अहो साहेब, काय हवं आपल्याला? त्यावेळेला ती माऊली आपल्या लेकराच्या गालावरून हात फिरवत म्हणते, राज एकच मागणं आहे राज, पुढचा जन्म सुद्धा राजा आपण आमच्याच पोटी घ्यावा. राज राज पुढचा जन्म सुद्धा आपण आमच्याच पोटी घ्यावा. राजानं हंबरडा फोडला, राजानं हंबरडा फोडला आणि माझा राजा आऊसाहेबांना मिठी मारत म्हणतो, आऊसाहेब फक्त पुढचाच जन्म नाही आऊसाहेब, जोपर्यंत आम्हाला मानव धर्म मिळेल तोपर्यंत आऊसाहेब आम्हाला आपल्याच पोटी जन्म घ्यायचा आहे. आऊसाहेब, ए ए पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तुकोबारायाने लिहून ठेवलंय. पोरीनो आणि पोरानो उठा, आई बापानं जन्म दिलाय ना, ए एवढी मेहनत करा, एवढी मेहनत करा, एवढी मेहनत करा, स्वतःच्या कर्तृत्वावरती एवढं मोठं व्हा, तुमच्या आई बापानं तुमच्या गालावरून हात फिरवत तुम्हाला म्हटलं पाहिजे, लेकरा पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे रे लेकरा, पुढचा जन्म आमच्या दोघांच्या पोटी घे. हे पोरानो, ए आई वडिलांच्या कष्टाचं पांग फेडण्याची हीच ती वेळ आहे पोरा, छट्टू ठोकून उभा राहा पोरा. बाक म्हणून तुला सांगायला आलोय बघ की बाप ऐक पोरा, आज पोरीनो घरी जायचं.